देशाचे नेते शरद पवार साहेब यांनी कृषी मंत्री झाल्यावर काय केलं महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी असा प्रश्न काल विचारण्यात आला. मला आश्चर्य वाटतंय की केंद्रीय मंत्रिमंडळात इतके वर्ष काम केल्यानंतर देशातल्या शेतकऱ्यांसाठी काय केलं हे समजून घेण्याचा प्रयत्न जर त्यांनी केला असता, मला वाटतं की भारताच्या इतिहासामध्ये कृषी मंत्री म्हणून एवढं उत्तम काम दुसरं कुणीच केलं नाही हे त्यांनाही मान्य करावं लागलं असतं. ज्या ठिकाणी भारतामध्ये अन्नधान्य उत्पादनात पवार साहेबांच्या दहा वर्षाच्या काळात साठ दशलक्ष टन वाढ झाली, एकेकाळी अन्नधान्याची आयात करणारा देश निर्यात करायला लागला. दोन हजार चार साली यू पी ए सरकारने जेव्हा सत्तेत आले त्यावेळी गहू पाचशे चाळीस रुपये, तांदूळ पाचशे साठ रुपये, कापूस पंधराशे होता. आज हमीभाव गव्हाला तेराशे रुपये, तांदळाला साडेतेराशे रुपये आणि कापसाला साडेतीन हजार रुपये तेव्हा नेऊन येण्याचं, घेऊन जाण्याचं काम हे पवार साहेबांनी केलं हे विसरता येणार नाही. वाजपेयींच्या काळातली पाया या आधारभूत किमती वाढण्याची जर आपण यादी बघितली तर तांदूळ बारा टक्क्यांनी वाढ झाली, ज्वारी बावीस टक्क्यांनी वाढ झाली, कापूस दहा टक्क्यांनी वाढ आणि सोयाबीनला अकरा टक्के वाढ त्यांच्या कार्यकाळात झाली. खरं म्हणजे देशांतर्गत धान्य उत्पादनाचा आकडा दोन हजार चार सालापर्यंत फक्त दोन हजार दोनशे दहा दशलक्ष टनाचा होता, पण पवार साहेबांनी त्यानंतर दोनशे साठ दशलक्ष टनाच्या वर हा आकडा नेला. दोन हजार तेरामध्ये इतिहासात पहिल्यांदाच भारताने तांदूळ शंभर दशलक्ष टनाची तांदळाची निर्मिती भारताने केली आणि साऱ्या जगाने तेव्हा त्यांची वाहवा केली. पवार साहेबांनी राष्ट्रीय फळबाग अभियान सुरू केलं, शंभर टक्के अनुदानाची तरतूद केली. परिणाम झाला की साठ लाख हेक्टर क्षेत्र देशात फळबाग लागवडीखाली आलं. राष्ट्रीय फलोत्पादनाच्या अभियानावर पण गेल्या आठ वर्षात आठ हजार कोटी रुपये त्यांच्या काळात खर्च करण्यात आले. त्याचा परिणाम म्हणून आपली देशांतर्गत गरज भागवून देशाला चौदा हजार कोटी रुपयाचं परकीय चलन मिळायला लागलं. शंभर टक्के अनुदानावर अनु फळबाग लागवड योजना सुरू झाल्या. नॅशनल हॉर्टिकल्चर मिशन पवार साहेबांनी राबवलं, त्यामुळे देशात आणि राज्यात लाखो हेक्टर फळबागा लागवड करण्या लागवड करण्यात आली आणि फलोत्पादनामध्ये भारत पंच्याहत्तर दशलक्ष टनापर्यंत पोहोचला.
फलोत्पादनात महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावर आणला. आज देशात कुठेही गेला तरी सर्व चौका चौकात विविध प्रकारची फळं तुम्हाला मिळू शकतात. ते ह्या धोरणाचा परिणाम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज ऐंशी लाख हेक्टर जमिनीवर एकशे सत्तेचाळीस दशलक्ष टन एवढ्या भाज्यांचं उत्पादन होतं. फळे व भाज्यांच्या निर्यातीतून चौदा पंधरा हजार कोटीपेक्षा जास्त परकीय चलन भारताला मिळायला लागलं. हे कशामुळे झालं? पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झालं, कामामुळे झालं. आज खरं म्हणजे सत्याऐंशी देशामध्ये जगभरात भारतातली ताजी फुलं दररोज आज निर्यात होतात. द्राक्ष असेल, कांदा, लसूण, केळी या सगळ्या पिकांवर राष्ट्रीय पातळीवर संशोधन केंद्र त्यांनी उभारले, ज्याचा कोट्यावधीचा फायदा शेतकऱ्यांना आजही होतो. Indian Council for Agriculture Research I C A R या कृषी संबंधित संशोधनासाठी देखील अग्रणी असणाऱ्या संस्थेच्या उभारणीमध्ये पवार साहेबांनी भूमिका घेतली आणि या संस्थेत आज पाच हजार कृषी शास्त्रज्ञ देशभर काम करतात, संशोधन चालू आहे. आज देशामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी कुणी केली? आजही भारतातल्या कानाकोपऱ्यात तुम्ही जर गेला अमित शहाजी, तर तुम्हाला लोक सांगतील की शरद पवार साहेबांच्या पुढाकाराने, मनमोहन सिंगांच्या सरकारने एकाहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी तेव्हा शेतकऱ्यांना केली आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं काम जर देशात कुणी केलं असेल तर ते शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली झालं, हे विसरता येणार नाही. विदर्भात आत्महत्येचं प्रमाण वाढलं. पवार साहेबांनी पंतप्रधानांना अमरावतीला, यवतमाळला बोलवलं आणि तीन हजार कोटी रुपयाचं तेव्हा त्या काळात पॅकेज या शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं. खरं म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांना शेती कर्ज, शेतीसाठी कर्ज देणे, पीक कर्ज देणे सक्तीचं आणि अनिवार्य केल्यामुळं कृषी पत पुरवठ्याची एकूण रक्कम शहाऐंशी हजार कोटीवरून आठ लाख कोटी रुपये गेली, हेही शरद पवार साहेबांनी केलं. पूर्वी कर्जावर तेरा टक्के दराने व्याज होतं, सहा टक्क्यावर त्यांनी आणलं. नियमित कर्ज भरणाऱ्याला दोन टक्के देण्याचे सवलत त्यांनी दिली आणि एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज तर बिनव्याजी केलं, हेही शरद पवार साहेबांनी केलं. दुष्काळात महाराष्ट्राला बावीसशे कोटी रुपयाची तेव्हा अतिरिक्त मदत मिळवून दिली. अमूल सारख्या संस्थांची मदत घेऊन जनावरांच्या छावण्यांसाठी साठ कोटी रुपयाचं पशुखाद्य त्यावेळी उपलब्ध करून गेलं. महाराष्ट्रातल्या बोर उत्पादक संघ आणि महाराष्ट्र राज्य बागायतदार संघाची, द्राक्ष बागायतदार संघाची स्थापना करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला.
कृषी पंपाचे वीज बिल मीटरऐवजी हॉर्स पॉवर प्रमाणे सुरू करण्याचा निर्णय, क्रांतिकारक निर्णय हा देखील तेव्हा शरद पवार साहेबांनी घेतला. अशा अनेक गोष्टी सांगू शकतो की ज्या महाराष्ट्रातच नाही तर देशातल्या जनतेला लक्षात आहेत की शरद पवार साहेबांच्यामुळे झाल्या. कृषी मंत्री झाल्यावर दोन हजार नऊ साली एफ आर पी सारखा कडक कायदा करून त्याची अंमलबजावणी केली आणि त्याचा फायदा भारतातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्यामुळे सुरू झाल्या. अशा अनेक गोष्टी मी सांगेन. सहकारी साखर कारखान्यांचं शासकीय भागभांडवल पाच पटीवरून नऊ पटीवर नेण्याचा निर्णय त्यांनी केला. त्यामुळे ऐंशी आणि नव्वदच्या दशकात अनेक साखर कारखाने, सहकारी साखर कारखाने उभे राहिले. अन्न प्रक्रिया उद्योगाला गती देण्यासाठी त्यांनी फूड पार्क आणि मेगा फूड पार्कची उभारणी केली. पुणे गुलटेकडीला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विस्तार करण्यासाठी पासष्ट एकर जागा अशा जागा उपलब्ध करून दिली. कोणतंही क्षेत्र, शेतकरी कुक्कुटपालन असेल, वराह पालन असेल, शेळी मेंढी पालन असेल, मधुमक्षी पालन असेल, मत्स्यपालन असेल, रेशीम उद्योग असेल, फलोत्पादन असेल, दूध व्यवसाय असेल, याकडे कधी या सर्व प्रश्नांची उकल करण्याचा, त्या शेतकऱ्यांना, त्या घटकांना मदत करण्याचा प्रयत्न या दहा वर्षात झाला. आणि या दहा वर्षात महाराष्ट्रातला नव्हे देशातला शेतकरी एवढा श्रीमंत झाला की त्याची क्रयशक्ती वाढवण्याचं फार मोठं काम, क्रांतिकारक काम मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखाली शरद पवार साहेबांच्या कृषी मंत्रालयाने केलं, हे आपल्याला विसरता येणार नाही. मी अशी अनेक उदाहरणं देईन. मच्छी मच्छीमारांच्या विमा संरक्षण सुरू करणं, कोकण समुद्र किनारे घरं बांधणे, काही बऱ्याच गोष्टी मी आपल्याला सांगू शकेन. आणि त्यामुळं वारंवार महाराष्ट्रात येऊन शरद पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं हा प्रश्न विचारण्याचं धाडस अमित शहांनी करू नये, कारण शेतकऱ्यांसाठी बरंच काही महाराष्ट्रातल्याच नाही तर भारतातल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी केलं. केरळच्या सुपारीपासून ते काश्मीरच्या सफरचंदापर्यंत आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक पिकाला मदत करण्याचं काम शरद पवार साहेबांनी केले. त्यामुळे वारंवार शरद पवार साहेबांनी काय केलं हा प्रश्न विचारून महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात आणि देशातल्या जनतेच्या मनात शरद पवार साहेबांच्या बद्दल जो आदर आहे त्याला तडा घालण्याचं काम करण्याचा उद्योग कुणी करू नये एवढीच आमची अपेक्षा.